पैठण गेटवर तरुणाचा खून होताच महापालिका खडबडून जागी झाली असून तातडीने अनधिकृत बांधकामांसह अतिक्रमण हटवण्यासाठी कार्यवाही सुरू केली आहे. 3 रस्त्यांचे टोटल स्टेशन सर्वेक्षण करून शुक्रवारी मार्किंगही या ठिकाणी करण्यात आली आहे. 3 मीटर, 12 मीटर, 9 मीटर या 3 रस्त्यावरील सुमारे 100 मालमत्ता बाधित होत आहेत. त्यासह सनी सेंटरच्या इमारतीवरही मार्किंग करण्यात आल्याचे मनपाच्या झोन 2 कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त रमेश मोरे यांनी सांगितले. पैठणगेट परिसरातील अतिक्रमणे हटवण्यासाठी अनेक वर्षांपासून कारवाया केल्या जात आहेत, पण महापालिकेला हा परिसर अतिक्रमण मुक्त करता आलेला नाही. 4 दिवसांपूर्वी पैठणगेट परिसरात तरुणाचा खून करण्यात आला, तेव्हापासून या परिसरात तणाव आहे. घटनेच्या दुसऱ्या दिवशी कुरेशी समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या वॉर्ड कार्यालयासमोर ठिय्या देत अनधिकृत दुकानांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. दरम्यान महापालिकेचे 2 दुकानांना नोटिसा देखील बजावल्या. मात्र प्रशासक जी श्रीकांत यांनी संपूर्ण परिसरातील अतिक्रमणांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार गुरुवारपासून नगररचना विभागामार्फत टोटल स्टेशन सर्वेक्षण सुरू करण्यात आले. पैठण गेट ते सिल्लेखाना चौक, पैठण गेट ते सब्जी मंडी आणि पैठण गेट ते खोकडपुऱ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर किती मालमत्ता रस्ता बाधित होतील हे टोटल स्टेशन सर्वेक्षणानंतर स्पष्ट होणार आहे. पैठण गेट ते सिल्लेखाना चौक हा रस्ता 30 मीटरचा, तसेच पैठण गेट ते सब्जी मंडी हा रस्ता 9 मीटरचा, पैठण गेट ते खोकडपुऱ्याकडे जाणारा रस्ता 12 मीटर रुंदीचा आहे. त्यानुसार रस्त्यांचे रुंदीकरण केले जाणार आहे. पैठण गेट समोर असलेल्या मोबाईल विक्रीचे दुकाने यामध्ये मोठ्या प्रमाणावर बाधित होत आहे. एवढेच नव्हे तर मालमत्ता विभागाच्या रेकॉर्डानुसार मनपाची जागेवरच दुकाने थाटली असून भव्य इमारत देखील उभारली असल्याचे निदर्शनास आले. या इमारतीवरही मार्किंग करण्यात आली. या 3 रस्त्यांवरील सुमारे 100 मालमत्ता बाधित होत आहेत. या मालमत्तांवर मार्किंगचे काम पूर्ण करण्यात आले आहे. यावेळी झोन 2 कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त रमेश मोरे, अतिक्रमण विभागाचे इमारत निरीक्षक सय्यद जमशीद, सागर श्रेष्ठ, नागरी मित्र पथकाचे प्रमुख प्रमोद जाधव आणि त्यांचे सहकारी उपस्थित होते.